ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांनी पुण्याच्या फुलेवाड्यामध्ये उपोषणाला सुरुवात केलेली आहे. उपोषणाचं कारण महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका हे आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काही घोटाळे झालेले आहेत, हे दूर करावेत अशी मागणी करून बाबा आढाव यांनी आपल्या उपोषणाला सुरुवात केलेली आहे. नेमकं बाबा आढाव या संबंधाने काय म्हणाले होते हे आपण सुरुवातीला ऐकूया.
ते मी सांगू तुम्हाला. आता अनेक लोक प्रश्न सांगायला लागले या evm बद्दल बोला आणि संशयाला जागा आहे ना. मी मत द्यायला गेलो, पूर्वी मला मताची मत मतपत्रिका मिळत होती. आता तू आ तुम्ही आज जा आणि ते यादीत बटन दाबा आणि तिकडे आवाज आले की चला बाहेर निघून जा. आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये संशयाला जागा आहे. म्हणजे जे मतदान सांगितलं जातं आणि नंतर त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट अशी आहे, मतदान झाल्यानंतर निवडणुकीच्या एजंट सह्या केल्यानंतर सुद्धा रोज वाढतंय का आता आकडा चुकला, आज वाढला. हे हे नवच तंत्र रचू झालं बाबा. अहो शेकडा शंभर सव्वाशे बरोबर आहे, पण हे सारखे रोज रोज वाढवायचं हा काय प्रकार चालला. तेव्हा तो एक विषय आलाय. तुम्ही युएनचा विषय सांगितला, तसं लोकांनी सांगितलं की हिंदू मुसलमान ते चाललेलं आहे, याच्याबद्दल काय? नंतर ते जाती गणनेचं काय? हे सगळे ज्वलंत विषय आहेत. मी म्हटलं तुम्ही या ना, इथं मांडा ना. आपण जी जीवन जागती जीवन जागती माणसं आहेत. हे बघ, मी लोक मी लोकांना नमस्कार म्हणत नाही, यावर म्हणतो मी, ते म्हणतात राम राम, मी म्हणतो जिंदाबाद. तुम्हाला मला सांगायचं आहे, तुम्ही माझी मुलाखत घेतात पण तुमच्याबद्दल माझी तक्रार आहे. अरे तुमचं तोंड पंतप्रधानांनी त्यांनी आवाज तुमच्याशी बोलायचंच नाही, वृत्तपत्रांच्या लोकांच्या बरोबर बोलायचं नाही, ते सांगतील छापा. तुम्ही त्या ह्या मुस्कटदाबीबद्दल तुम्ही मंडळींनी बोलायला पाहिजे. आज मला लोकांना तुम्ही बोला, मी बोलतो, पण तुम्ही किंवा समाजातल्या जागरूक वर्गाने जागरूक वर्गाने जागं व्हावं, गप्प बसू नये. एकटा माणूस असेल तर त्याने आवाज केले. लोकशाहीचा विजय केव्हा एकटा माणूस असेल तर त्याने आवाज करायचा अधिकार आहे. आज मला मी इथे उपोषण करणार आणि बिबवेवाडीचे पोलीस स्टेशन मला हे पाठवतं. किंवा ह्या ईव्हीएमच्या बद्दल जे शंका घ्या, ती शंका घेतली, त्या शंका घेतली काही रास्त शंका त्यांनी घेतलेली आहे, पण ते तेवढ्यावर सोडून चालणार नाही. तुम्ही म्हणाल तुम्ही तुम्ही त्याच्यावर बोला, मी सगळेच विषय घेऊ शकत नाही.
माझ्या जवळ रोजच्या लोक लोकांचे जीवनाचे.
बाबा आढाव यांनी या व्हिडिओमध्ये जे काही आरोप केलेले आहेत ते आरोप फक्त बाबा आढाव यांचे एकट्याचे नाही आहेत, तर महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा जनतेचे हे आरोप आहेत. आपण जर बघितलं तर जेव्हापासून इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर मतदानासाठी केला गेलेला आहे तेव्हापासून अशा प्रकारचे आरोप केले जात आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सुरुवातीला पहिल्यांदा हे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स हे भाजपलाच सदोष वाटत होते आणि म्हणूनच लालकृष्ण अडवाणी यांनी महाराष्ट्राच्या आणि हरियाणाच्या निवडणुका, अर्थातच दोन हजार नऊ साली ज्या निवडणुका झालेल्या होत्या त्या निवडणुका इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून न घेता त्या बॅलेट पेपरवरती घ्याव्यात अशा प्रकारची मागणी करणारा अर्ज निवडणूक आयोगाकडे सादर केला होता. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं तेव्हापासून भारतीय जनता पक्ष मात्र शांत आहे. परंतु सुरुवातीला भारतीय जनता पक्षालाच या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन या सदोष वाटत होत्या. त्या काळामध्ये खरं तर काँग्रेसनेही निर्णय घ्यायला पाहिजे होता की आपण इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनऐवजी आपण थेट बॅलेट पेपरवरती निवडणुका घेऊया, परंतु तसं झालं नाही. तेरा फेब्रुवारी दोन हजार दहा रोजी चेन्नईमध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स आणि त्याच्या कार्यपद्धतीवरती एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलेलं होतं, चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलेलं होतं. देशभरातले आणि जगभरातले अनेक इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन तज्ज्ञ आणि संशोधक या परिषदेला उपस्थित राहिलेले होते. या परिषदेमध्ये सर्वांनी एकच आरोप केलेला होता की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स या हॅक होऊ शकतात, याच्याकडे निवडणूक आयोगाने दुर्लक्ष करू नये अशा प्रकारची मागणी या परिषदेमध्ये या तज्ज्ञ लोकांनी केलेली होती. या अनुषंगाने रॉब गॉग्रीज यांनी काही रिसर्च पेपर देखील लिहिलेले आहेत आणि त्याचे प्रयोग देखील करून दाखवलेले आहेत. त्या अनुषंगाने मी एक व्हिडिओ यापूर्वी बनवलेला होता, त्याची लिंक मी खाली कमेंट बॉक्समध्ये देणार आहे, तो व्हिडिओ आपण पुन्हा एकदा बघावा. खरं तर जगभरामध्ये जवळपास बत्तीस देशांनी आजपर्यंत इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर केलेला आहे. त्यातल्या जवळजवळ वीस देशांनी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर करणं बंद केलेलं आहे. त्यातल्या बारा देशांनी फक्त आता हा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर सुरू ठेवलेला आहे आणि त्यातही व्ही व्ही पॅट त्यांनी वापरायला सुरुवात केलेली आहे. परंतु अनेक देशामध्ये असंही आहे की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचेही मतं काउंट केली जातात आणि व्ही व्ही पॅटच्या पावत्या देखील तपासल्या जातात आणि त्याची देखील काउंटिंग केली जाते, परंतु भारतामध्ये मात्र तसं होत नाही. जेव्हा लालकृष्ण अडवाणी असतील किंवा भारतीय जनता पक्षामधले इतर नेते असतील ज्यांनी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विरोधामध्ये अप्लाय केलेलं होतं तेव्हा दोन हजार एकोणीसपासून व्ही व्ही पॅटचा वापर करणार असल्याचं सांगितलं गेलेलं होतं आणि एकोणीसमध्ये पहिल्यांदा देशभरामध्ये व्ही व्ही पॅटचा वापर केला गेला. परंतु या व्ही व्ही पॅटमधल्या फक्त पाचच बूथवरच्या मशीनमधल्या या पावत्या मोजल्या जातात आणि त्याची खात्री करून घेतली जाते, परंतु इतर ज्या काही मशीन्स आहेत त्याचा मात्र कुठेही वापर केला जात नाही किंवा त्याच्या पावत्या मोजल्या जात नाही आहेत. आणि त्याच्यामुळं लोकांच्या मनामध्ये हा संशय आहे की निवडणूक आयोगाने याची उत्तरं दिली पाहिजेत. खरं तर जेव्हा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर सुरू झाला तेव्हापासून आजपर्यंत इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवरती अनेक लोकांनी संशय घेतलेला आहे. इतकंच नाही तर काही लोकांनी याचे प्रयोगही करून दाखवलेले आहेत की कशा प्रकारे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स हॅक केल्या जाऊ शकतात.
रॉब गॉग्रीज यांनी महत्त्वाचे तीन प्रयोग करून दाखवले होते आणि त्यांनी या तिन्ही प्रयोगामध्ये कशा प्रकारे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स हॅक केल्या जातात असं त्यांनी सांगितलेलं होतं, परंतु त्याकडे देखील दुर्लक्ष केले गेलेलं आहे. तेरा फेब्रुवारी दोन हजार दहा रोजी चेन्नईमध्ये जी कॉन्फरन्स झालेली होती इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स आणि त्याच्या कार्यपद्धतीवरती, त्या ठिकाणी देखील अनेक प्रयोग करून दाखवले गेलेले होते, अनेक रिसर्च पेपर देखील प्रेझेंट झालेले होते. परंतु या सगळ्या गोष्टींकडे मात्र निवडणूक आयोग सातत्याने डोळेझाक करत आलेला आहे, दुर्लक्ष करत आलेला आहे. आजही महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अनेक प्रश्न निवडणूक आयोगाला विचारले जात आहेत. काही मतदारसंघामध्ये जे काही गावं आहेत त्या प्रत्येक बूथवरती मतदान तीनशे आहे प्रत्यक्ष प्रत्यक्षात आणि वोटिंग मशीनमध्ये मात्र सहाशे मतांची नोंद झालेली आहे. असे देखील काही प्रयोग घडलेले आहेत. असं अनेक मत बूथवरती झालेलं आहे. परंतु हे वास्तव समोर आणून देखील निवडणूक आयोग यावरती काहीही बोलायला तयार नाही आहे. अनेक ठिकाणी असाही आरोप झालेला आहे की मृत व्यक्तीचं मतदान देखील करण्यात आलेलं आहे, त्यावर देखील निवडणूक आयोग काही बोलत नाही. बाबा आढाव यांनी ईव्हीएमवरती देखील शंका व्यक्त केलेली आहे. याशिवाय ज्या पद्धतीनं मतदानाच्या प्रक्रियेमध्ये पैशाचा वापर झाला त्याच्यावर देखील त्यांचा आक्षेप आहे. आपण जर कालची निवडणूक बघितली तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैशाचा वापर झाल्याचा आरोप बाबा आढाव यांनी केलेला आहे आणि हे वास्तव कोणीही नाकारू शकत नाही. परंतु निवडणूक आयोग मात्र याच्याकडे सातत्याने डोळेझाक करतो आहे. याच्यामध्ये विविध योजना जे दाखवण्यात आलेल्या आहेत किंवा विविध योजनांचं आमिष जे दाखवण्यात आलेलं आहे त्याचा देखील एक प्रकारे लोकशाहीसाठी धोका असू शकतो असं बाबा आढाव यांचं म्हणणं आहे. योजना तीन महिने अगोदर आणल्या गेल्या आणि ऐन निवडणुकीच्या काळामध्ये पैसा वाटप केला गेला. हा सगळा पैसा सरकारच्या तिजोरीमधला होता आणि म्हणून बाबा आढाव यांचा जो आरोप आहे त्यांचा आरोप हा आहे की अशा प्रकारच्या योजनांचा आमिष दाखवून लोकशाही जिवंत राहू शकत नाही आणि म्हणून बाबा आढाव यांनी अशा प्रकारचे अनेक आरोप यावरती केलेले आहेत आणि त्यांनी प्रामुख्याने तीन महत्त्वाचे आरोप केलेले आहेत. एक म्हणजे ईव्हीएममध्ये झालेला घोटाळा असेल, दुसरं म्हणजे लोकशाही प्रक्रियेमध्ये होणारा पैशाचा भरमसाठ वापर असेल आणि तिसरी गोष्ट म्हणजे निवडणूक आयोग लोकांनी जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहेत. असे अनेक आरोप बाबा आढाव यांनी आपल्या या उपोषणाच्या दरम्यान केलेले आहेत. बाबा आढाव यांनी पुण्याच्या फुलेवाड्यामध्ये उपोषणाला सुरुवात केलेली आहे आणि या उपोषणाला अनेक लोक पाठिंबा देखील देत आहेत. आता निवडणूक आयोग बाबा आढाव यांच्या प्रश्नाला उत्तर देणार आहे का? खरं तर ही एकट्या बाबा आढाव यांची लढाई नाही आहे, कारण बाबा आढाव सध्या पंच्याण्णव वर्षाचे झालेले आहेत. एक थोर समाजसेवक म्हणून त्यांची ओळख आहे आणि ते या सगळ्या प्रश्नाला घेऊन आता लढण्याच्या तयारीत आहेत. आणि त्याच्यामुळं भारतातल्या जी तरुण मंडळी आहे किंवा युवक आहे ज्यांना भविष्यामध्ये लोकशाही असावी असं वाटतं, अशा सगळ्यांनीच या उपोषणाला, या आंदोलनाला पाठिंबा देणं गरजेचं आहे. ही लढाई एकट्या बाबा आढाव यांची नाही आहे, तर भारतीय म्हणून घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची आहे जो या देशातल्या लोकशाहीला जिवंत ठेवू इच्छितो. आपल्याला नेमकं कालच्या निवडणुकीबद्दल आणि निवडणूक आयोग करत असलेल्या दुर्लक्षाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.